नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. आता दोनच दिवसांवरती आलं आहे Donald Trump यांची अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेण्याची वेळ. 20 जानेवारीला भारतीय वेळ संध्याकाळी 8:30 वाजता, रात्री 8:30 वाजता अमेरिकेमध्ये Donald Trump ती शपथ घेतील आणि भारत विरोधी Joe Biden आणि डेमोक्रॅट पक्ष यांचं जे 4 वर्षाचं अमेरिकेत राज्य होतं त्यांची रवानगी होईल, ते इथनं निघून जातील. ही भारताकरता एक फार चांगली खबर आहे. पण त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे नुसतं Donald Trump राज्यावरती येणार हे ऐकल्यानंतरच अनेक भारतविरोधी शक्तींचं धाबं दणाणलेलं आहे. उदाहरणार्थ आपण हे बघितलं असेल की पाकिस्तानमध्ये सध्या किती हालचाल चालू झालेली आहे. पाकिस्तानला तालिबानचे लोक हल्ला करतायत, पाकिस्तानची देश मोडकळीला आलेला आहे. त्यांचे मित्र बायडन, ते बायडन त्यांना काही मदत करू शकत नाही. इस्रायल हमासमध्येही तीच परिस्थिती झाली. इस्रायलने हमासचं कंबरडं मोडलं होतं, पण हमास अजूनसुद्धा तयार नव्हतं की समझोता करायचा आणि युद्ध थांबवायचं. डोनाल्ड ट्रम्पनी नुसती धमकी देऊन ठेवली आहे की मी राज्यावर येईपर्यंत जर तुम्ही ओलीस सोडलेले नसले तर मी तुमची अशी अवस्था करीन की याच्यापेक्षा नरक बरा अशी परिस्थिती तुमची होईल. आणि त्या धमकीला घाबरून आता असं म्हटलं जातं की आजपर्यंत इस्रायल आणि हमासची बोलणी झालेली असतील आणि युद्धबंदीची गोष्ट अंमलात येईल. अर्थात ती प्रत्यक्ष युद्धबंदी होण्याच्या आधी इस्रायल हमासचा खरपूस समाचार घेतोय. ते प्रत्येक युद्धात तसंच असतं, कारण खूप खरपूस समाचार घेतला म्हणजे तुम्ही जेव्हा युद्धबंदीच्या वेळेला करार करता तेव्हा तुमची बाजू वरचढ असते, तेव्हा ते चालू आहे. पण एक अगदी वेगळीच गोष्ट घडली. Donald Trump राज्यावरती येणार हे ऐकल्यानंतर घाबरलेल्या टोळीमध्ये एक अमेरिकेतली जी Toolkit गँग होती, जॉर्ज सोरोस आणि Joe Biden आणि अमेरिकेतले सगळे जे लेफ्टिस्ट होते, लुच्चे लोक, त्या सगळ्या लोकांनी ज्यांनी भारताविरुद्ध आघाडी उघडलेली होती, त्या Toolkit गँग आणि त्यांचे इथले चिल्ले पिल्ले म्हणजे राहुल गांधी आपले झाले, केजरीवाल झाले, सगळा विपक्षी जो विपक्षी लोक आहेत, नक्षलवादी, अर्बन नक्सल, हे सगळे, या सगळ्या लोकांच्या आता नाड्या आखडल्या गेल्या आहेत. जॉर्ज सोरोस जो अमेरिकेचा अब्जाधीश आहे आणि ज्यांनी नरेंद्र मोदींना हरवण्याकरता 1 अब्ज डॉलरची, लक्षात ठेवा, 1 अब्ज डॉलर एवढे पैसे बाजूला काढून ठेवले होते की नरेंद्र मोदींना 2024च्या निवडणुकीत हरवायचं. पण भारतीय शून्य मतदारांनी जॉर्ज सोरोसच्या मनसुब्यांवरती पाणी फिरवलं आणि नरेंद्र मोदी पुन्हा सरकारत स्थापन झाले. ती गोष्ट वेगळी. परंतु या सोरोसच्या कारवाया अशा चालूच होत्या. बांगलादेशमध्ये काय केलंय त्यांनी? याच लोकांनी बांगलादेशमध्ये कारण नसताना हिंसाचार सुरू केला आणि आता बांगलादेश मोडकळीला आलेला आहे. आणि आता मोहम्मद युनुसची सुद्धा पंचायत झालेली आहे, कारण मोहम्मद युनुसचे बोलाविते धनी जे क्लिंटन, ओबामा ही सगळी लोकं होती, ती सगळी आता सत्तेवरनं पायउतार होत आहेत. तर हा सगळा जो प्रकार चालला आहे त्याच्यामध्ये एक नाव ठळकपणे होतं आणि त्याचं नाव होतं, त्या माणसाचं नाव होतं नॅथन अँडरसन. नॅथन अँडरसन यांनी 2017 साली अमेरिकेत एक कंपनी स्थापन केली होती. त्या कंपनीचं नाव होतं hindenburg research associates. Hindenburg हे नाव ठेवण्यामागे एक विशेष कारण होतं.
फील्ड मार्शल hindenburg हा जर्मनीचा सरसेनापती होता आणि तो जेव्हा जर्मनीचा हुकुमशहा होता तेव्हा त्यांनी ॲडॉल्फ हिटलरला शपथ दिली होती. ॲडॉल्फ हिटलर जो आहे तो हुकुमशाही मार्गाने आला नव्हता, तो लोकशाही मार्गाने राज्यावरती आला होता आणि त्याला चॅन्सलर म्हणजे राष्ट्रपतीपदाची शपथ या hindenburgने दिली होती, असं समजून की ॲडॉल्फ हिटलर हा गरिबांच्या बाजूने आहे आणि जर्मनी जे मोडकळीला आली आहे ती सावरायला मदत करेल वगैरे वगैरे, म्हणून त्यांनी ती शपथ दिली. त्याचा लवकरच भ्रमनिरास झाला, कारण हिटलरनी त्यानंतर संसद बरखास्त करून पुन्हा निवडणुका घेतल्या आणि त्या निवडणुका घेण्याच्या आधी विरोधी पक्ष बेकायदा ठरवले, त्यामुळे 99.99 टक्के मतांनी हिटलर निवडून आला होता. ते पुढचा सगळा इतिहास आहे. तर या hindenburgच्या नावाने पूर्वी काय होतं की जर्मनी आणि america यांच्यामध्ये हायड्रोजन वायूने भरलेले प्रचंड मोठे फुगे आणि त्याला खाली एक बास्केट लटकवलेली असायची, त्या बास्केटमध्ये पॅसेंजर्स असायचे. म्हणजे विमानं इतक्या लांब जाण्याच्या आधी झेपलिन या वस्तूचं नाव होतं. तर हे जे hindenburg त्या एका मोठ्या अशा या झेपलिनला म्हणजे हे जे त्याला एअरशिप म्हणायचे खरं म्हणजे, म्हणजे हवाई जहाजच म्हणू आपण, तर त्या हवाई जहाजाला नाव hindenburg दिलं होतं आणि ते न्यूयॉर्क आणि पॅरिस, न्यूयॉर्क आणि जर्मनीतलं हे म्युनिक याच्यामध्ये त्याचं चालायचं येणं जाणं. आणि एक दिवशी त्या hindenburgने न्यूयॉर्कच्या जवळ आलेलं असताना त्यातला हायड्रोजन वायूने पेट घेतला आणि सगळेचे सगळे प्रवासी जळून खाक झाले. ती फार मोठी हवाई दुर्घटना समजली जाते. त्यामुळे परदेशामध्ये hindenburg हा वाक्प्रचारच दुर्घटनेसंबंधी वापरण्यात यायचा. एका hindenburgने हिटलरला राज्यावर बसवलं आणि दुसरं hindenburg जळालं आणि त्यानंतर हे एअरशिप म्हणजे ही हवाई जहाज जी कल्पना होती ती पूर्णपणे बंद झाली, कारण त्यातली रिस्क लोकांच्या लक्षात आली. हायड्रोजन हा फार ज्वलनशील वायू असतो. तर या hindenburg असोसिएटचा जो Nate Anderson होता हा एक ग्रॅज्युएट होता, याला काही कॉम्प्युटर वगैरे फारसं यायचं नाही, फायनान्स चांगला यायचा. तर यांनी असं ठरवलं की एखादी कंपनी मोडकळीला जर येत असली तर त्या कंपनीचा मी रिसर्च करीन, म्हणजे त्या कंपनीचा hindenburg होत असला तर मी तो रिसर्च करीन आणि त्या कंपनीची सगळी अंडीपिली बाहेर काढीन. किती उदात्त विचार आहे की नाही. परंतु या उदात्त विचारामागे एक फार अत्यंत धूर्त खेळी होती. एक म्हणजे हे सगळे Toolkit गँगचे मेंबर होती. तर या Nate Anderson काय करायचा, एखाद्या कंपनीला हेरायचं. उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये निकोला नावाची एक इलेक्ट्रिक कार बनवणारी कंपनी होती. त्या कंपनीला त्यांनी हेरलं, त्याच्या हिशोबाचा सगळा अभ्यास केला आणि त्यांनी अशी अफवा पसरवली की या कंपनीच्या हिशोबात खूप घोटाळे आहेत, त्यामुळे या कंपनीचा आता दिवाळा वाजणार आहे. आणि वर सांगितलं की यांनी ज्या टेस्टिंग केल्या कारच्या, त्या टेस्टिंग चांगल्या केल्याने अमुक झालं तमुक झालं. आणि मग काय, लोकांनी कंपनीमध्ये पैसे गुंतवणं सोडलं आणि कंपनी धाडकन खाली पडली. आता कंपनी खाली पडून याला काय फायदा झाला असेल हो? तर याला जो फायदा झाला त्या घटनेला शॉर्टिंग करणं असा एक वाक्प्रचार आहे, टू शॉर्ट the market. म्हणजे हे लोक काय करतात की कंपनीचे जेव्हा शेअर जास्ती किमतीला असतात तेव्हा त्यांना माहीत असतं की हे शेअर पडणार आहेत, कारण आपण हा सगळा उद्योग करणार आहे, तर ते शेअर जास्ती किमतीला आपण घेतोय अशी बोली लावायची आणि नंतर ते शेअर, आणि ह्याला फ्युचरचे सौदे म्हणतात की बुवा मी 1 लाख रुपयाचे शेअर, 1 लाख डॉलर म्हणू, रुपये म्हणू, 1 लाख डॉलरचे जे शेअर आहेत, आत्ता ज्याची किंमत 1 लाख डॉलर आहे, या प्रकारचे शेअर मी विकत घेणार आहे अशी मी बोली लावली आणि त्याच्याकरता मी पैसे देणार आहे वगैरे सांगितलं. आणि त्यानंतर 2 दिवसांनी ते, आणि 8 दिवसाची मुदत असते या सगळ्या शॉर्टिंगच्या व्यवहाराला फ्युचर्स सौदे म्हणतात, याला मुदत असते. आणि मग ते शेअर पडले की मग डिलिव्हरी मागायची. तर त्याच्यामध्ये काय होतं की डिलिव्हरी द्यायची म्हणजे माझ्याकडे ते शेअर होते, मी घेतलेले आहेत विकत, मी 1 लाख रुपयाचे शेअर घेतले आणि आता तुम्हाला ते शेअर मी परत करतोय, कारण मी ते विकण्याकरता घेतले होते. मी सांगितलं होतं की मी मार्केटमधनं शेअर उचलीन आणि 1 लाख रुपयाचे शेअर मी विकण्याकरता ठेवलेले आहेत आणि ते विकायला जेव्हा गेले तेव्हा ते कमी किमतीचे होते. म्हणजे मधलं जे पॉकेट होतं, यांनी सांगितलं होतं मी 1 लाख रुपयाला शेअर घेणार आणि मी पैसे कबूल केलेले आहेत आणि आता तर शेअरची किंमत फक्त काय 10,000 रुपयेच आहे, मग 90,000 रुपये त्या मार्केटकडनं तो परत घेतो की माझे मी 1 लाख कबूल केले होते ते 10,000 रुपये तुम्ही ठेवा, 90 मला परत द्या. असा हा सगळा व्यवहार असतो. हा व्यवहार अमेरिकेत लीगल आहे. या व्यवहार करून त्यांनी प्रचंड कोट्यावधी डॉलर कमवलेले आहेत. आणि पण त्यांनी काय केलं की सोरोस आणि कंपनीने त्याला कोणावर सोडलं, त्यांनी अडाणीवर त्याला सोडलं. कारण गौतम अडाणी भारताचे अतिशय ज्याला म्हणतात उच्च पदस्थ आणि गुणवान उद्योगपती आहेत आणि फार झपाट्याने ज्यांच्या संपत्तीमध्ये वाढ होत होती, जगातले काहीतरी 9 नंबरचे श्रीमंत व्यक्ती ते झालेले होते. त्यांच्या कंपनीवरती त्यांनी सांगितलं की यांच्या कंपनीचे हिशोब बरोबर नाही आहेत आणि यांनी खोटी कागदपत्र दिली, यांनी लाच दिली, अमुक दिलं तमुक दिलं. अफवा उठवायच्या, हो प्रचंड अफवा उठवायच्या. त्या अफवा उठवल्यानंतर लेफ्टिस्ट मीडियानी तो सगळा उचलला, विरोधी पक्षांनी तो उचलला आणि अडाणी विरुद्ध कावकाव करायला सुरुवात केली. अडाणींनी तेव्हा IPO करायला काढला होता, म्हणजे स्वतःचे शेअर का स्वतःचं मार्केटमध्ये शेअर विकण्याचे हे केले होते. त्यावेळेला हे सगळं केल्यामुळे अडाणीचा शेअर धाडकन पडला. इकडे या लोकांनी शॉर्टिंग करून काय सांगितलं होतं की मी हे शेअर अमुक अमुक किमतीला कबूल केले होते आणि आता ह्याची किंमत कमी झाली, तर तो डिफरन्स आहे तो त्याला मिळाला. तर त्यांनी कोट्यावधी डॉलर या प्रकारात कमवले, पण त्याच्यात अडाणी धुपला गेला. अडाणी खूप श्रीमंत व्यक्ती आहे, त्यामुळे त्यांनी आता हे सगळं 2023 साली घडलेली गोष्ट, नोव्हेंबरमध्ये मला वाटतं 2023च्या झाली होती. पण अडाणींनी नंतर मेहनत करून, अर्थात अडाणींनी याला विरोध केला होता. 465 पानाची एक पुस्तक त्यांनी पब्लिश केलं होतं, त्याच्यामध्ये लिहिलं होतं हे माझे हिशोब आहेत आणि हे करेक्ट आहेत वगैरे वगैरे. पण हे कळेपर्यंत उशीर होऊन जातो हो, नुकसान व्हायचं ते होऊन गेलं होतं. 2 लाख कोटी रुपये एवढे रुपये अडाणीचे त्याच्यामध्ये नाश झाले होते. 150 अब्ज डॉलरचं नुकसान अडाणी ग्रुपला तेव्हा झालं होतं <coughs> या hindenburgमुळे.
आता लक्षात आलं की hindenburg हे सगळं खोटंच करत होता, कारण खरेपणा त्यात काहीच नव्हता. या माणसांनी परवा एक ट्विटरवरती फक्त टाकलं की मी ही कंपनी आता बंद करतोय, माझं काम झालेलं आहे, मी खूप काम केलं, आता मी दमलोय, आता मला माझ्या कुटुंबाबरोबर वेळ घालवायचा आहे वगैरे वगैरे बाता मारल्या. प्लस सांगितलं की माझ्याकडे 11 उत्तम व्यावसायिक आहेत, त्या 11 उत्तम व्यावसायिक तुम्हाला कोणाला हवे असले तर त्यांच्याकरता तुम्ही बोली लावा आणि ते घ्या, कारण त्यांना आता नवीन नोकरी पाहिजे. हा असला सगळा चावटपणा. <clears throat> हिंडनबर्गच्या नॅथन अँडरसनला लक्षात आलं होतं की आता बायडन गेल्यानंतर, ट्रम्प आल्यानंतर, ट्रम्प आणि एलॉन मस्क हे हिंडनबर्गच्या प्रचंड विरोधात होते. ते तर जॉर्ज सोरोसच्या पण विरोधात आहेत. एलॉन मस्कनी तर सांगितलं जॉर्ज सोरोसला आम्ही तुरुंगात घालणार आहोत, इतके ते विरोधात आहेत. तर आता याला संरक्षण मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर नॅथन अँडरसननी आपलं दुकान बंद केलं. आपलं दुकान बंद केलं तेव्हा इथे सगळे जे विरोधी पक्षवाले ओरडत होते की अडाणी असा आहे, अडाणी तमुक आहे, अडाणी तमुक आहे, अडाणी खोटा आहे, त्यांनी लाच दिली. कोण म्हणतं? hindenburg म्हणतो. हिंडनबर्गच हरामखोर आहे ते आता सिद्ध झालं आणि आता हे तोंडावर आपटलेले आहेत. असा सगळा प्रकार. बरं, नुसतं एवढं नाही बरं का, त्या हिंडनबर्गवाल्यांनी काय सांगितलं की सेबी म्हणजे आपली जी संस्था आहे, जे शेअर बाजार नियामक मंडळ आहे, Security and Exchange Board India, <clears throat> त्या सेबीच्या ज्या कार्यकारी संचालिका आहेत माधवी पुरी बुच हे त्यांचं नाव आहे, त्यांनी सुद्धा त्यांचा नवरा धवल बुच हा रिअल इस्टेट कंपनीमध्ये नोकरीला होता आणि त्यांनी ती गोष्ट सेबीला सांगितली नाही आणि त्या कंपनीचा सेबीच्याकडनं फायदा करून दिला, त्यांनी भ्रष्टाचार केला, त्यांनी अडाणीला मदत केली, असे अनेक खोटे आरोप केले. सेबीनी जाहीरपणे सांगितलं की तो अमुक कंपनीत नोकरीला होता, ही सगळी माहिती माधवी पुरी बुच, पुरी त्यांचं माहेरचं नाव, माधवी पुरी बुच यांनी आम्हाला अगोदर दिली होती, तेव्हा त्यात कुठलाही खोटेपणा नाही आहे, काही घोटाळा नाही आहे. पण कोणावरही चिखल उडवायचे हे केजरीवाल नाही का करत? कोणावरही चिखल उडवायचा आणि नंतर अंगाशी आलं की कोर्टात माफी मागून मोकळं व्हायचं. राहुल गांधी काय करतो? तेच करतात. राफेलमध्ये 30,000 कोटी रुपये नरेंद्र मोदींनी अंबानीच्या खिशात घातले अशी बोंब उठवली, जेव्हा अंगाशी आलं तेव्हा माफी मागून मोकळे झाले, कारण सुप्रीम कोर्टाने सांगितलं या व्यवहारात कुठलाही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही आहे. तर असे हे सगळे बगलबच्चे होते. त्या सगळ्या बगलबच्च्यांचा बोलाविता धनी Joe Biden गेल्यानंतर आणि Toolkit गँगवरती एक आक्रमण झाल्यानंतर भारताच्या दृष्टीने चांगली गोष्ट ही की ही सगळी Toolkit गँग आता निश्चित पडायला लागलेली आहे आणि त्यांचे जे मुखंड होते ते मुखंड एकामागून एक आता चाललेले आहेत. आता मोहम्मद युनुसचा नंबर आहे, याच्या आधी <clears throat> पाकिस्तानमध्ये त्यांनी धमाल उडवूनच दिली आहे. अनेक देशांमध्ये या Toolkit गँगचे जे लोक घुसलेले होते त्या सगळ्यांचे आता दिवस भरलेले आहेत. आपण आता बघालच एक एक करून हे कसे सगळे निपटत आहेत. आणि त्यात पुन्हा नरेंद्र मोदी आणि Donald Trump यांचे तर संबंध विशेष चांगले आहेत, त्यामुळे भारताच्या बाजूनी खूप चांगल्या बातम्या येतील, त्याकरता आपण आता तयार राहूया. तुम्हाला हे हिंडेनबर्गनी कशी फसवाफसव केली होती ती सांगायची होती म्हणून मी हा व्हिडिओ केला. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन जर दाबलं नसलं तर ते बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ आले की ती माहिती तत्क्षण तुमच्याकडे येईल. आपल्या लाईक्स, आपला लोभ आणि आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ देत. नमस्कार आणि धन्यवाद.